परिषदेमध्ये या ठिकाणी धरणगाव येथील PC Patil व गोपाल चौधरी यांच्यामध्ये एका कारणावरून या ठिकाणी जोरदार राडा झालेला आहे.
बरोबर आहे.
आपल्यापर्यंत हा विषय आलाय.
आलेला आहे, आलेला आहे विषय. हे दुर्दैवाची गोष्ट आहे. अहो, 2, 2.5, 3 वर्षापासून इथे लोकप्रतिनिधी निधी नाही आहे, लोकप्रतिनिधी नाही. इथे निवडणुका होत नाही. इथे महानगरपालिकेची निवडणूक नाही, इथे नगरपालिकेची निवडणूक नाही, इथे जिल्हा परिषदची निवडणूक नाही. मला तर या तरुण राजकीय कार्यकर्त्यांना सांगायचं आहे की हे तर निवडणुकाच घेणार नाही आहे. यांना एकच आहे, मंत्री असतील, आमदार असतील, सब माल अपने डिब्बे में आने को होना. हे कशाला कार्यकर्त्यांना संधी देतील? आणि हा विचार या कार्यकर्त्यांनी करायचा आहे खरं तर. कुठेच नाही, कोणत्याच निवडणुकांनी, सब माल अपने डब्बे में आने को होना. इसके लिए मला नाही वाटत बुवा हे हे जे युती सरकार आहे, हे निवडणुका बिवडणुका गेल्या असं मला काही वाटत नाही.
सत्ताधारी पक्षाचेच लोक आपसापसामध्ये भांडण करतायत, त्याबद्दल काय सांगाल?
आता काय सांगावं, हे तर जनतेला दिसतंय, तमाशा करताय ते. म्हणून माझी मागणी आहे की जळगाव जिल्हा परिषदचं नाव हे तमाशा मंडळ जिल्हा परिषद असं करण्यात यावं, अशी माझी विनंती आहे.